छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने मनसेकडून नाशिकमध्ये निषेध आंदोलन. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन. आंदोलनादरम्यान मनसेचा रस्ता रोको आंदोलनाचा प्रयत्न, पोलिसांनी मनसैनिकांमध्ये धक्काबुक्की. मनसेकडून होणारा रास्ता रोको पोलिसांनी थांबवला. रास्ता रोको करण्याच्या प्रयत्नात असलेले आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. बघूयात यावेळी काय झाले.
तर आज या ठिकाणी शिवरायांचा पुतळ्याचा जो अपमान झालेला आहे त्यासाठी महाराष्ट्र सैनिक शांतता मार्गाने या ठिकाणी आंदोलन करत होते आणि पोलिसांना याची जाण असली पाहिजे. ज्या ज्यावेळेस पोलिसांवरती महाराष्ट्रावरती पोलिसांवरती अन्याय झाला त्यावेळेस पोलिसांच्या मदतीला हा maharshtra सैनिक धावून आलेला आहे. आणि मला वाटतं आज आज या ठिकाणी जे मर-, मनोहर कारंडे साहेब आहे, आम्ही शांततेचं आवाहन करत असताना मनोहर कारंडे साहेबांनी आमचे जिल्हा अध्यक्ष असतील, मी असेल, आमचे शहर अध्यक्ष असतील, त्यांना धक्काबुक्की केलेली आहे. म-, या मै-, महिलांना सुद्धा या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे. म-, आ, म-, महिलांना, महिलांना सुद्धा या ठिकाणी आमच्या आरतीताई खिराडकर यांना सुद्धा त्या ठिकाणी लागलेलं आहे. या आम्ही या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. महाराष्ट्र निर्माण सेनेचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. महाराष्ट्र सरकारचा निषेध असो. महाराष्ट्र सरकारचा निषेध असो.
खुर्ची खाली करा,
खाली करा, खाली करा,
लवकर खुर्ची खाली करा.
महाराष्ट्र सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
भ्रष्टाचारी शासनाचा अरे भ्रष्टाचारी जय शिवराय,
निषेध असो. जय शिवराय,
जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
महाराष्ट्र सेनेचा.
तेव्हा गेलो आम्ही, मामांना धक्काबुक्की झाली तेव्हा गेलो आम्ही.
आम्ही करतो, पण मग तुमचा पण तेवढा प्रामाणिक प्रयत्न पाहिजे.
रस्त्यावर आम्हाला बाईक बाईक द्यायची, रस्त्यावर येऊ द्या आम्हाला. बाईक देऊ द्या रस्त्यावर.
हे काय लोडच होतो. यायला लोड बी होत नाही लवकर.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है.
या इकडे या. चला, पोलिसांनी पण रस्त्यावर येऊ नका, चला.
चला हवेवरती चला, हा चला ब्रिज वरती जाऊ.
काय सांगाल, आज आपण या ठिकाणी रास्ता रोको केला, मात्र पोलिसांनी आपल्यामध्ये वाचावाची
maharshtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं जो काही कोकणामध्ये राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुतळा होता तो पुतळा कोसळल्या कोसळल्यानंतर ज्या काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडत आहे, जो काही निषेध व्यक्त होत आहे, तसाच निषेध आम्ही आमच्या maharshtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज पाथर्डी फाटा येथे आम्ही व्यक्त केला. अतिशय शांततेच्या मार्गाने आम्ही हे आंदोलन आम्ही करत होतो, परंतु जे काही डिपार्टमेंटचे जे काही पोलीस निरीक्षक होते, पोलीस अधिकारी होते, ते आमचे मार्गदर्शक आहे सलीम मामा शेख, ते माजी नगरसेवक आहे, माजी स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आहे आणि आमच्या पक्षाचे ते नेते आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर समजा आमच्या वडिलांप्रमाणे जे सलीम मामा शेख असतील त्यांना जर तुम्ही असं धक्काबुक्की करत असाल तर ती गोष्ट योग्य नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की हा जो काही निषेध व्यक्त करतोय आम्ही, जी काही महाराष्ट्राची जी भावना आहे, जे काही मान्य जे काही छत्रपती शिवरायांचा बद्दल जी काही आमची आपुलकी, आमची भावना आहे, आमची आस्था आहे, या आस्थाच्या विरोधात जात आहे हे लोक. आणि जे काही सरकार सरकार हे पोलिसांना पुढं करतंय आणि या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय की जेणेकरून हा जो पुतळा कोसळला याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथं आलो, परंतु जे काही पोलिसांनी आमच्याविषयी जे काही गैरवर्तन केलं त्याचा आम्ही आम्ही सगळ्या सैनिकांच्या वतीने आम्ही निषेध करतोय.